उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी बारामती शहरातील विकास कामांची पाहणी केली. आज सकाळच्या दौऱ्यावर त्यांनी शहरातील अनेक विकास कामांची पाहणी केली. सार्वजनिक कामे ही दर्जेदार व्हावी व त्याचा लाभ जनसामान्यांना घेता यावा यासाठी प्रत्येक अधिकाऱ्याने विकास कामाकडे काळजीपूर्वक लक्ष देत कामे करावी अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. त्याचप्रमाणे बारामती शहरातील श्रीमंत बाबूजी नाईक वाड्याच्या कामकाजाची सुद्धा पाहणी केली.
कोपऱ्यात दगड मला चालतो वाटतं, हाणून हाणून काढते. नाही, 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 इतके लाईट आपण ठेवतो, कसे राहणार?
अरे, हे येऊ नका आडवं थोडं साईड.
आता बघू ना, माईकचं चांगलं होते का इथे. कुठे सॅम्पल केलं नाही आपण?
हे केलं.
हं?
हे आपण हे ठरवलं.
चांगलं झालं.